मी चुकले, माझा निर्णय चुकला. पण तिला जास्त ह्या आत्ता 2-3 महिन्यापूर्वी जास्त जास्त प्रमाणात तिला मारहाण झाली. म्हटलं बेटा मी तुला किती समजून सांगत होतो, पण तू ऐकलं नाहीस त्यावेळेस, म्हणून ह्या विचार करून आम्ही देत गेलो.
आणि लोक वारंवार हा प्रश्न विचारतात की तिला त्रास होत होता, मग तिला माहेरीच का नाही ठेवलं किंवा तिला का जाऊ दिलं परत?
हे बघा, ही आपली हिंदू संस्कृती आहे, एक प्रतिष्ठित घराणं आहे. मुलगी माहेरी राहणं म्हणजे समाज हे होतं, नावं ठेवतं. पण तिने 6 महिन्यापूर्वी काही तिने असं वारंवार काय तक्रारी करत होती, ती तिच्या तक्रारी येत होत्या, पण अशा सौम्य प्रमाणात होत्या. पण तिला जास्त ह्या आत्ता 2-3 महिन्यापूर्वी जास्त जास्त प्रमाणात तिला मारहाण झाली, तिचे केस ओढून मारले गेले. त्यामुळं मग ती सगळं सांगायला लागली. ज्यावेळेस ती मला पण सांगत होती, मामा मी चुकले, माझा निर्णय चुकला. म्हटलं बेटा मी तुला किती समजून सांगत होतो, पण तू ऐकलं नाहीस त्यावेळेस. पण आज तू म्हणली माझा निर्णय चुकला, आता मी काय करू? म्हणलं आता काय करणार? तर त्यांची वारंवार मागणी येत होत्या, पैशाच्या मागण्या होत्या, लग्नाच्या वेळेस गाडीची मागणी होती, लग्न करताना सोन्याची मागणी होती, चांदीची मागणी होती. त्यांनी वारंवार कधी मला आय वॉचच घेऊन द्या लाख सव्वा लाखाचं, दुसऱ्या वेळेस नंतर मग मला फ्लॅपचा मोबाईलच घेऊन द्या. अशा मागण्या आम्ही पूर्ण करत गेलो, कारण आपली मुलगी तिथं नांदायची हा विषय महत्त्वाचा होता. मुलगी सुखात आहे ना, मुलगीचं दुःख काही नाही ना, म्हणून ह्या विचार करून आम्ही देत गेलो. पण त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला. शेवटी त्यांनी 2 कोटीची जी मागणी केली आणि ती आम्ही काही देऊ शकलो नाही. त्यानंतर त्यांनी तिला मारहाण, टॉर्चर, उन्हात उभं करणे व सर्व, हो उन्हात उभं केलंही तेही तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तिला उन्हात उभं केलं गेलं ती जायच्या अगोदर, 16 तारखेच्या अगोदर 15 तारखेला तिला उन्हात उभी केली आणि बाळ घरात रडतंय, पण तिच्याजवळ त्यांनी दिलं नाही. हे आणि ज्याप्रमाणे वैष्णवीच्या अंगावरती पोस्टमार्टम रिपोर्टच्या वेळेस जे काही ओन होते ते न बघण्यासारखे, मन हेलावणारे. एक इतका क्रूरपणा ह्या समाजामध्ये इतका क्रूरपणा असू शकतो, इतकं पाश्चात्य राक्षसी मारहाण केली होती तिला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.